हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Marvellous. मार्वेलसच्या मराठीत अर्थ आश्चर्यकारक, उत्कृष्ट, खूप चांगले किंवा छान होत आहे. मार्वेलसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is evening here and the weather is marvellous. दुसरा वाक्य आहे, The Statue of Unity is a marvellous work. तिसरा वाक्य आहे, His form was marvellous in the test match. चौथा वाक्य आहे, What you said is a
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.